आपण पर्यटनाचे, Travel चे व्हिडिओ बनवतो, आपण बाईक राईडचे व्हिडिओज बनवतो. ऑल राईट फ्रेंड्स, तुम्ही सगळ्यांनी भरभरून शुभेच्छा दिल्या आहेत मला, त्या सगळ्या मी ॲक्सेप्ट करतो आणि मनापासून धन्यवाद मित्रांनो. म्हणजे तुम्ही जे काही मला अभिनंदनाचे मेसेज पाठवले, कमेंट्समध्ये केलं, इंस्टाग्रामला फॉलो केलं. बाय the way, इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर तुम्ही सुद्धा लवकर फॉलो करा, कारण की तिथं लाईव्ह अपडेट्स असतात. म्हणजे इतके दिवस <clears throat> आपले व्लॉग्स काय येत नाही आहेत, व्हिडिओमध्ये का गॅप पडलाय किंवा का डिले होतोय, त्या सगळ्याच्या गोष्टीचे अपडेट्स मी त्याच्यासाठी एक डेडिकेटेडली व्हिडिओ बनवायचा विचार करतो. मे बी नेक्स्ट व्हिडिओ तोच असेल, तरी पण तुम्हाला लाईव्ह अपडेटसाठी तुम्हाला इंस्टाग्रामला मला फॉलो करा. हा माझा इन्स्टाचा पेज आहे. सो एनिवे, स्टार्ट करूयात मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ, जो की बऱ्यापैकी महत्त्वाचा आहे असं मला वाटतं. बाकी जाणकार लोक तर कमेंट करू शकतात. सो हॅलो, नमस्कार, सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनलमध्ये Shree Thoughts, आपल्या Travel च्या जर्नीच्या व्हिडिओच्या सिरीजमध्ये, आपल्या निसर्गाच्या पर्यटनाच्या व्हिडिओजमध्ये मी तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करतो. म्हणजे मित्रांनो, आता हा मी असा इंट्रोडक्शन का दिलं ते सांगतो. म्हणजे जर तुम्ही पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आला असाल आणि पहिल्यांदा तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर त्यांच्यासाठी ही माहिती आहे की आपण पर्यटनाचे, Travel चे व्हिडिओ बनवतो, आपण बाईक राईडचे व्हिडिओज बनवतो, आपण गडकिल्ल्यांचे व्हिडिओज बनवतो आणि जे काही आपल्या महाराष्ट्रातले किंवा महाराष्ट्राबाहेरचे देखील जे काही पर्यटन स्थळ आहेत त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळणार आहे. सो फटाफट कुठल्याही गोष्टीत डिले न करता मित्रांनो आजचा व्हिडिओला सुरुवात करूयात. आजचा एक शॉर्ट व्हिडिओ मी बनवत आहे, जो की आपण जो Gopro घेतलेला आहे किंवा त्याच्यासोबतचा हा जो काही Mediamode आपण घेतलेला आहे आणि माईक, तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना आपल्या माईकला कशा अटॅच होतात ना ते आता आपण एक एक सगळ्या गोष्टी बघणार आहोत. माईकला नाही, Camera ला अटॅच होत आहेत ते आपण एक एक गोष्टी पाहणार आहोत. म्हणजे GoProला हा Mediamode कसा कनेक्ट करायचा किंवा माईक कसा कनेक्ट करायचा, ह्या सगळ्या गोष्टी. आता एक माईक तर आपला मोबाईलला कनेक्टेड आहे, तर तो तुम्हाला माहितीच आहे, आपण म्हणजे मोस्टली व्हिडिओजमध्ये आता तोच वापरतोय. पण अजूनही आपण एकदा पण आहे ना हा जो आपला नवीन आपण माईक घेतलेला आहे बोयाचा, तो आपण यूज केलेला नाहीये, तर तो पण आपण यूज करणार आहे आणि ह्याच व्हिडिओमध्ये आपण त्याची क्वालिटी चेक करणार आहोत आणि GoProचं पण कनेक्शन कसं आहे वगैरे ते सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे जर तुम्ही कधी Gopro घेण्याचा विचार केलात किंवा कोणी आपले युट्यूबर मित्र कधी जर Gopro घेणार असतील तर त्यांच्यासाठी ही माहिती उपयुक्त ठरेल आणि त्यांना ते कसं कनेक्ट करायचे, कशा गोष्टी असेंबल करायच्या त्या इझिली समजाव्यात म्हणून हा व्हिडिओ. सो स्टे ट्यून, आपण थेट आता सुरुवात करूयात.
ओके मित्रांनो, सो आता पटकन आपण आपला हा जो GoProचा बॉक्स आहे तो मेनली ओपन करूयात फटाफटा. सध्या ह्याला साईडला ठेवूयात. ओके, हे आहे. त्याच्यानंतर this is our main product. आता बाकीच्या आपण सगळ्या अनबॉक्सिंग वगैरे केलेलं आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. फक्त आता फटाफट आहे ना हे सगळं असेंबल कसे करायचे ना ते मी तुम्हाला सांगतो. आता हा box me for the time being बाजूला ठेवतो. हे पटापट आपण स्टिकर सुद्धा काढूयात ह्याचे, सध्या ह्याला इथं ठेवूयात. Okay okay okay. So basically आहे ना, म्हणजे तुम्ही इथं पण जर वाचलं तर don't know तुम्हाला दिसतंय का नाही, हे वाचा. तर इथं पण त्यांनी दिलेलं आहे की your camera must be updated before you can use it. Okay, so जेव्हा कधी पण आहे ना तुम्ही फर्स्ट टाइम जेव्हा तुमचा Camera किंवा तुमचा GoPro on कराल ना, त्यावेळेस तुम्हाला आहे ना एक GoProचं ॲप आहे, ते त्याच्या ॲपचं नाव काय ना ते मी इथं देईन. तर ते ॲप तुम्हाला तुमच्या फोनमध्ये इन्स्टॉल करायचं आहे. त्याच्यानंतर जे काही एक दोन डिटेल्स ते विचारतात ते तुम्हाला अपडेट करायचे आहेत आणि जस्ट नेक्स्ट नेक्स्ट किंवा ॲक्सेप्ट ॲक्सेप्ट करत तुम्हाला पुढे जायचं आहे. आणि तिथंच तुम्हाला आहे ना तुमच्या Camera चा अपडेटचा देखील तुम्हाला ऑप्शन येतो, तर तो पहिला अपडेट करून घ्यायचा आहे. तुमच्या फोनमधूनच तुम्ही करू शकता, फक्त एक एन्श्युअर करा की त्यावेळेस तुम्हाला तुमचा GoPro on करून ठेवायचा आहे. ओके, सो ही खूप महत्वाची गोष्ट आहे. आणि आता हे मी लावून ठेवतो, तुम्हाला काढत त्यावेळेस मी दाखवतो. सो कारण की आहे ना ते जर म्हणजे तुमचा GoPro जर ऑन नसेल ना तर ते अपडेट होणार नाही, त्यामुळे सायमल्टेनियसली दोन्ही गोष्टी तुम्हाला करायच्या. ओके, सो सेकंड थिंग, आता दुसरी जी गोष्ट सगळ्यात महत्वाची आहे की ह्याच्यामध्ये आहे ना बॅटरी किंवा मेमरी कार्ड ऑलरेडी तुम्हाला टाकून मिळत नाही, तुम्हाला ते नंतर अपडेट केल्यानंतर टाकावं लागतं, त्याशिवाय तुम्ही शूट करू शकत नाही ऑब्व्हियसली. सो त्याच्यामध्ये म्हणजे त्यासाठी आहे ना इकडं जो Camera च्या राईट साईडला जो कंपार्टमेंट दिला आहे ना तो तुम्हाला फर्स्टली ओपन करायचा आहे. म्हणजे कसं आहे, खाली पहिलं इथं वरून थोडा प्रेस करायचा आहे आणि मग खाली याचा खटका आहे, थोडासा प्रेस करून आहे ना हे आपण असं साईडला केलं ना की त्याचा हा कंपार्टमेंट निघतो. ओके, सो हे रिमुवेबल असतं, हे तुम्ही डायरेक्टली त्याला असं काढू पण शकता, म्हणजे आता मी जसं काढलं होतं तसं हे असं, आणि ह्याला आता साईडला ठेवूयात. ओके, सो ही बॅटरी आहे, तुम्ही त्याचे थ्रेड्स वगैरे बघून आहे ना प्रॉपरली त्याला आतमध्ये इन्स्टॉल करायचं आहे. आणि इथेच आहे ना Camera च्या ह्या साईडला म्हणजे दिसत असेल तुम्हाला इथंच मेमरी कार्डचा स्लॉट आहे, तर पहिलं मेमरी कार्ड टाकून घ्यायचंय, त्याच्यानंतर ही बॅटरी लावून घ्यायची आहे. ओके, आता इथपर्यंत सगळी प्रोसेस झाली. आज म्हणजे आपण ह्याला स्टार्ट करून ठेवलेला आहे आता, आणि आपण आता डायरेक्टली आहे ना Mediamode ह्याला कसा कनेक्ट करतात ते डायरेक्टली बघूयात. सर बॉक्समध्ये आपण अनबॉक्सिंग केलं होतं त्यावेळेस तुम्हाला ह्या गोष्टी दाखवल्या होत्या. सो ही डेड कॅट आहे, म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये मी याचं प्रोनाऊन्सिएशन चुकीचं केलं होतं, याला डेड कॅट म्हणतात. म्हणजे जे काही तुमचा व्हॉइस रेकॉर्ड होतो ना, म्हणजे जेव्हा कधी तुम्ही Mediamode लावता ना GoProला, त्यावेळेस तुम्हाला एक्सटर्नल माईकची गरज नसते, कारण की आवाज प्रॉपरली व्यवस्थित रेकॉर्ड होतो. त्याच्यामुळं त्याच्यासाठी ही डेड कॅट सुद्धा दिलेली असते. म्हणजे जे काही आजूबाजूचे सराउंडिंगचे जे काही आवाज असतात ना किंवा जे काही डिस्टर्बन्स असतात त्याला कमी करण्यासाठी ही डेड कॅट वापरली जाते. ओके, सो हा आपला Mediamode आहे. तर Mediamode कनेक्ट करण्यासाठी आहे ना, आता जसं पहिलं आपण इकडचं जे एक फ्लॅप होता ना तो रिमूव्ह करावा लागतो, ते कंपल्सरी आहे. त्याच्यानंतर GoProची जी Mediamode येतो ना तो सुद्धा आपल्याला तसाच ओपन करायचा जसा आपण त्याचा कंपार्टमेंट ओपन केला होता. हे सेम असाच खाली प्रेस करून असा साईडनी ह्याला ओपन करायचा आहे. ओके, सो हा ओपन झाला आणि त्याच्यानंतर फक्त इथं डायरेक्ट इथं तुम्हाला एक पिन दिसत असेल तर इथं डायरेक्टली आहे ना तुमचा GoPro तुम्हाला असा डायरेक्टली त्याच्यामध्ये इन्स्टॉल करायचा आहे. सो थोडा केअरफुली करायचा, कारण की ऑब्व्हियसली कॉस्टली गोष्ट आहे ना, त्याच्यामुळं. तर इथं बरोबर तो अटॅच झाला, ह्याला फक्त असा प्रेस करायचा आणि ही साईड बंद करून टाकायची. ओके, सो हा तुमचा GoProचा जो काही Mediamode आहे तो इन्स्टॉल झाला. आणि जो इथं माईकचा तुम्हाला दिसतोय ना हा पॉइंट, त्याच्यावरती हे डेड कॅट जी आहे ती लावायची आहे. आता ह्याच्यातली जी हार्ड बाजू आहे ना ती मागच्या बाजूला आणि जी सॉफ्ट बाजू आहे ते फ्रंट साईडला ठेवायची. एवढंच ह्याच्यामध्ये फक्त काळजी घ्यायची. असं केल्यानंतर तुमचा Mediamode त्याला इन्स्टॉल झाला. ओके मित्रांनो, सो टेस्टिंग अजूनही चालूच आहे, कारण की don't know म्हणजे आता काय सेटिंग्स वगैरे मला चेक करावे लागतील. माईक कनेक्ट होत नाहीये. सो आपण आहे ना हा व्हिडिओ आता इथं स्टॉप करूयात. त्याच्या आधी आहे ना फक्त ह्या GoPro मधनं म्हणजे ॲक्च्युअल Camera मधून ज्यावेळेस आपण त्याला Mediamode कनेक्ट करतो ना त्यावेळेस आवाज कसा येतो ना तो आपण आता मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. सो आपण परत एकदा तीच ॲक्टिव्हिटी करणार आहोत की आपल्या Mediamodeमध्ये आपला Camera आपण पुन्हा एकदा इन्स्टॉल करणार आहोत. सगळं टेस्टिंग चालू आहे मित्रांनो, आता काय तुम्हाला सांगायचं. आणि लाईव्ह टेस्टिंग करतोय मी, म्हणजे असं नाही की अगोदर काही गोष्टी करून ठेवल्यात आणि नंतर तुम्हाला फक्त दाखवतोय. असं आपण अजिबात करत नाही. आपण जे काही असेल ते आपल्या रिअल फॅक्ट्सवरती आपण चालत असतो. ओके, हे कनेक्ट केलेलं आहे. ठीक आहे. सो आपण आहे ना आता डायरेक्टली ह्याच्यामध्ये आवाज कसा रेकॉर्ड होतोय ते मी तुम्हाला दाखवतोच आता.
हे पहा मित्रांनो, टेस्टिंग फेजमध्ये असलं ना हे सगळ्या गोष्टी होतात. आता माईकचा नक्की काय प्रॉब्लेम झाला किंवा तो कसा कनेक्ट करायचा ना हे मला थोडं रिसर्च करावं लागणार आहे. तर ते आम्ही सगळ्या गोष्टी चेक करतो आणि नंतर तुम्हाला कधीतरी त्या दाखवेनच. परंतु आत्तापर्यंतचा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. म्हणजे आपल्या GoProला Mediamode कसा कनेक्ट करायचा. आणि आता तुम्ही जो व्हिडिओ पाहताय तो आपल्या GoProमधून आहे, Mediamode कनेक्टेड आहे. तर ह्याच्यात मला व्हॉईस कसा येतो किंवा माझ्या आवाजाची क्लॅरिटी किती आहे ना ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Shree Thoughtsला नक्की फॉलो करा. पर्यटनासाठी, गडकिल्ल्यांसाठी, प्रवासासाठी आणि प्रवासाच्या माहितीसाठी फक्त आणि फक्त Shree Thoughts. आणि मला इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करा, तिथं सगळे लाईव्ह अपडेट्स आहेत. म्हणजे आता एक्झॅक्ट मी काल परवा कुठं होतो, आज सकाळी मी काय केल्या किंवा कुठल्या रील्स अपलोड केलेल्या आहेत आज दोन, तर त्या पण तुम्हाला पाहिजे असतील तर नक्की इंस्टाग्रामला मला फॉलो करा. ओके, टाटा, बाय बाय. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तर अजिबातच विसरू नका.
सपोर्ट बने रखो. Bye bye.